भाऊ, काय सांगणार? आता महानगरपालिका निवडणुका झाल्या आणि आता असं चर्चा व्हायला लागली की काँग्रेस आणि वंचितची युती होऊ लागली, कारण आपण अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. कुठतरी याचा फटका काँग्रेसला पडलेला आहे आणि तुम्हाला याचं नुकसान झालेलं आहे. युती कधी झाली असती तर तुम्हाला कधी तर मैदानात येऊन तुम्ही निवडणूक लढल्या असत्या, पण आता युतीची चर्चा व्हायला लागली. वंचित आणि काँग्रेस युती करते म्हणे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये. कसं बघता याच्याकडे?
नाही, आता वेळ निघून गेलेली. <clears throat> जे वरिष्ठ नेते आहेत आमचे, <clears throat> त्यांनी कॉर्पोरेशनमध्ये युती केली नाही आणि वारंवार मित्रपक्ष जे आहे, तर वरिष्ठांना आमच्या युती करा म्हणून त्यांनी वारंवार त्यांनी चर्चा केली, पण परंतु कुठंतरी काहीतरी याच्यामध्ये मला डाऊट आहे, कारण वंचित सोबत सुद्धा युती केली नाही, उबाठासोबत सुद्धा युती केली नाही. यांनी युती का तोडली, पहिलं माझा हा प्रश्न आहे. आणि आता जर तुम्ही ग्रामीणमध्ये युती करत असाल तर तिडाचे पण कार्यकर्ते संपायचे असा मला अंदाज आहे, कारण महानगरपालिकामध्ये जे कार्यकर्ते होते, एकही मनपामध्ये काँग्रेसचा नगरसेवक निवडून आलेला नाही. याचं कारण हेच आहे का युती केली नाही आमच्या वरिष्ठ नेत्यांनी.
कारण शहराध्यक्ष युसुफ लीडर सांगत होते का आम्ही वंचित सोबत लास्टच्या घडीला लास्टचे दिवस पण युती करणार आहे म्हणून अशी चर्चा होती, पण कल्याण काळे यांचा कडून कुठेतरी दोन जागेवरून अडलं होतं, त्यामुळे युती झाली अशी पण चर्चा आहे.
माझी शहर अध्यक्षाची फोनवरती चर्चा झाली, "युसुफ भाई, युति कर रहे कि नहीं तुम?" युसुफ भाई बोले, "मैं युति का पूरा जोर लगा रहा हूँ, लेकिन तुम्हारे जो वरिष्ठ नेता है वो एक जगह के लिए अड़ के बैठे वाले. तुम्हाला एक जगह के लिए छोड़ दो, बाकी युति कर डालो." उन्होंने युति करे नहीं.
बरं, या त्याचमुळे तुम्ही माघार घेतली होती निवडणुकीमध्ये?
हो, कारण युती नसल्यामुळं या प्रभागामध्ये दलित मुस्लिम, हा प्रभाग 9 आणि 25 याच्यामध्ये दलित मुस्लिम मतदार जास्त होतं आणि युती नसल्यामुळे आपण माघार घेऊन टाकली.
कारण याचा फायदा भारतीय जनता पार्टीला झाला असं तुम्हाला वाटतं?
हो, 100%.
कारण हे ज्या निवडणुका होत्या, कार्यकर्त्याच्या निवडणुका होत्या, याच्या अगोदर कल्याण काळे साहेब तुमच्याच मेहनतीवर खासदार झाले अशी चर्चा आहे. पण आता तुमच्या निवडणुकीवेळेस कल्याण काळेने युती तोडली असं तुम्हाला तुमचं म्हणणं आहे?
कारण कसं आहे, कार्यकर्ते जे आहेत काँग्रेसचे, यांच्याकडे जे बी पैसा धन दौलत होती, आता एका पक्षाने यांची तिकीट युती न केल्यामुळं ते <clears throat> कार्यकर्ते संपलेले आहेत. आणि हे जे आहे हे कुठंतरी बीजेपी सोबत कोणातरी कोणत्या तरी वरिष्ठाची याच्यामध्ये हात आहे.
म्हणजे कल्याण काळे भारतीय जनता पार्टीच्या पुढाऱ्यासोबतच्या काही हातमिळवणी केली असं तुमचं चर्चा आहे का? तुमचं म्हणणं आहे?
नाही, युती केली नाही म्हणजे आम्हाला डाऊट येतो ना. युती केली नसल्यामुळे आणि आमचं कुठेतरी यांच्यावरती रोष आहे आणि यांच्या वेळेस युती करतात.
खासदारकीला युती राहती, आमदारकीला युती राहती आणि ज्यावेळेस छोट्या कार्यकर्त्याचं इलेक्शन राहतं, तुम्ही युती का नाही केली? सगळ्यात पहिला प्रश्न आमचा आहे.
परंतु कल्याण काळेवर तुम्हाला डाऊट आहे का, यांनी युतीने केल्यामुळे तुम्ही तुमच्या जागा कमी झाल्या?
कारण या जिल्ह्याचा जे कारभार जे आहे काय साहेबावरच होता आणि काय साहेबांनी युती का नाही केली हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, ते विचारतील त्यांना, तुम्ही युती का नाही केली म्हणून, काय युती तोडली?
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये वंचित सोबत ते युती करण्यासाठी अग्रसर आहे करतायत, म्हणजे चर्चा करतात, म्हणजे त्याचा फायदा होईल का काँग्रेस का नाही होणार परत?
नाही, आता तुम्ही युती करून आता काही फायदा नाही तुमचा. आणि युती जर तुम्ही केली तर तुम्हाला मतदान करणार नाही लोक, कारण ग्रामीणच्या लोकांना सुद्धा माहिती आहे शहरामध्ये काँग्रेस तुम्ही खतम केलेली आहे.
का
कारण बीजेपी म्हणते आम्ही काँग्रेस खतम करू, पण काँग्रेस खतम होणार नाही, पण आमचे जे नेते लोक आहेत हे काँग्रेसला खतम करण्याचा प्रयत्न करतात.
बरं, कोण कोण असे नेते जे काँग्रेसला सपोर्ट?
जे आज औरंगाबाद शहरामध्ये जे वरिष्ठ नेते बसलेले आहेत तेच करू लागले, दुसरे कोण करणार आहे?
हा. बरं, त्यामुळे जागा आले नाही निवडून तुमचे.
एक बी जागा त्यांच्यामुळेच त्यांच्या चुकीमुळे जागा निवडून आलेली नाही.
पण कार्यकर्ते सांगत होते युती करा, युती करा.
कार्यकर्ते, हर एक कार्यकर्ता बोलला साहेब युती करा म्हणून, सगळ्यांनाच बोलले, काळे साहेब असो, इसुबाई असो, विलास बापू आवताडे असो, सगळे कार्यकर्त्याचा हा होकार होता.
काळे साहेब.
फक्त एकच कार्यकर्त्याचा त्याच्यामध्ये होकार नव्हता, ते युती करायचं म्हणून.
बरं बरं, या सर्व प्रक्रिया या भागामध्ये चिकलठाणा, नारेगाव सर्व वाडामध्ये फुलंब्री मतदारसंघातल्या आपण पहिला तुम्हाला तिकीट भेटणार होतं, तुमची नावाची चर्चा होती, पण तुम्ही का माघार घेतली, तुम्ही का तिकीट घेतलं नाही?
बाकी माझ्या नावाची चर्चा होती, माझा विलास बापू आवताडेचा मला फोन पण, साहेबाचा फोन पण आला, पण तुझं तिकीट फायनल झाले. पण ज्या दिवशी वंचितची यादी डिक्लेअर झाली, मी सरळ सांगून दिलं, बापू मला लढायचं नाही, कारण तुम्ही युती केलेली नाही आहे, मी लढत नाही, मी माघार घेऊन टाकली.
वंचित सोबत युती राहिली असती तर तुम्हाला कितपत फायदा झाला?
100% आमच्या शहरामध्ये 40 ते 45 जण निवडून आलो असतो आम्ही.
बरं, याला कोण जबाबदार आहे मग?
वरिष्ठ कार्यकर्ते नेता.
तर आता युती करायची म्हणते, आता वरिष्ठासोबत तुमची काही चर्चा झाली का संबंधित पदाधिकारी सोबत?
नाही, आम्ही चर्चा, मी काल पेपरमध्ये वाचलो, अनेक कार्यकर्त्याशी मी संवाद साधला. म्हटलं आता तुम्ही कॉर्पोरेशन संपवलेले आहे, आता ग्रामीणमध्ये कशासाठी युती करता तुम्ही, काय युती करू लागले, याचं कारण काय ते तर सांगा. तुम्ही महानगरपालिकामध्ये युती नाही केली, आता वरिष्ठ नेते फिरू लागले तिकडे, काही युती करा म्हणून. आता युती करून काय फायदा नाही. आणि मी तर म्हणतोय जे दुसरे मित्रपक्ष आहेत त्यांनी सुद्धा यांच्यासोबत युती करू नये.
बरं, असं वाटतं का तुम्हाला मन दुखावलं गेलं तुमचं?
म्हणतो माझंच नाही दुखावलं, पूर्ण कार्यकर्ते औरंगाबाद शहरामध्ये जेवढे कार्यकर्ते काँग्रेसचे सगळ्याचे मन दुखवलेले आहे.
बरेच कार्यकर्त्यांनी यावेळेस काम करताना दिसले नाही, प्रचारामध्ये दिसले नाही आणि किंवा या काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांना पण सपोर्ट केले नाही. काही पदाधिकारी विमुक्त झाले, ते निवडणुकापासून दूर गेले, याचा फटका काँग्रेसला झाला पडला असं तुम्हाला वाटतं?
हो, 100% काँग्रेसचं नुकसान झालं याच्यामुळे.
तर आता महानगरपालिकेमध्ये एक एक पण नगरसेवक नाही काँग्रेसचं, कोण जबाबदार असणार?
यांना सगळे आमचे काळेसाहेब जबाबदार आहेत त्याच्यासाठी.
काय सर, पण आता या फुलंब्री मतदारसंघामध्ये तर त्यांचं वर्चस्व म्हणतात.
नाही, वर्चस्व आहे, पण ते वर्चस्व त्यांनी टिकवलं नाही.
आता मागच नगर परिषदेची निवडणूक झाल्या, त्याच्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष झाले आणि युतीमध्ये उबाठाचे नगराध्यक्ष फुलंब्रीमध्ये झाले. पण या निवडणुकी महानगरपालिके निवडमध्ये चूक चूक झाली त्यांच्याकडून.
तुम्ही मागचा इतिहास बघा ना, आतापर्यंत काँग्रेस पक्षामध्ये काय काय घडलेलं आहे. <clears throat> ज्यावेळेस कॉर्पोरेशनचे इलेक्शन लागते त्यावेळेस तुम्ही इथे का नाही करत आहे? आम्हाला तर कुठेतरी डाऊट आहे, कुठेतरी हातमिळवणी झाली आहे याच्यामध्ये.
आता कार्यकर्ते बरेच काँग्रेसपासून दूर गेले या निवडणुकीमध्ये. कार्यकर्त्याची निवडणूक होती. काळेसाहेब नेहमी म्हणायचे भाषणामध्ये, आता आमच्या निवडणुका झालेल्या आहे, आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
मग कार्यकर्त्याची निवडणूक होती, मग त्यांनी युती का नाही केली? मित्र पक्षासोबत युती का नाही केली? माझा हा प्रश्न आहे.
युती करायला पाहिजे.
युती करायला पाहिजे होती. आज जो कार्यकर्ता त्यांनी मेहनतीने पैसे कमवलेले होते तो संपला ना कार्यकर्ता. आता 5 वर्ष तुमच्या मागे झेंडे घेऊन फिरायचे का आम्ही फक्त?
5 वर्ष वाया गेले तुमचे.
पूर्ण 5 वर्ष वाया गेले. सगळे कार्यकर्ते 5 वर्ष वाया गेले आणि त्यांचा घर घर संसार सुद्धा उद्ध्वस्त झाला.
याला जबाबदार आता कोणाला धरा?
आमचे काळेसाहेबच आहेत. युती नाही करणारे फक्त एकमेव कल्याण काळेसाहेब आहेत.
याच माध्यमातून तुम्ही जनतेला का आवाहन करणार? कारण तुमचे अनेक वर्षापासून तुम्ही काँग्रेसमध्ये काम करत होते, तुमचे सोबतचे मित्र काम करत होते सर्व भागातले, ते पण दुखवले गेलेले आहे. याच माध्यमातून तुमचं नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना मी हेच आवाहन करेन, काँग्रेस पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे की सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे आणि सर्व समाज त्या काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवतो. पण आमचे काही वरिष्ठ नेत्यांनी काँग्रेसमध्ये दुफळी करून हा पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. यांच्यावर या जे नेते लोक आहेत यांच्यावर सुद्धा आमच्या वरिष्ठ नेत्यांनी यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
आपलं नाव?
सुरेश पवार, महाराष्ट्र प्रदेश सचिव.